ट्रेडर्स विक्रम टी एम टीचे अधिकृत वितरक प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम टी एम टी एफी फाईव्ह फिफ्टी प्लस आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही आमच्या इथं टी एम टी एफी फाईव्ह फिफ्टी प्लस स्क्वेअर राऊंड ब्राईट बार्स फ्लॅट्स टोरकारी टी एम टी सिक्स एम एम टी एम टी आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अधिश ट्रेडर्सला भेट द्या आमचा पत्ता अधिश ट्रेडर्स मालवण कसाल रोड रानबांबोळी संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस पंचे कणकवली इथं झालेल्या पत्रकार परिषदेत नितेश, नितेश राणे यांनी संजय राऊतांवर खरमरीत टीका केली आहे संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींवर आरोप करण्यापूर्वी आपला इतिहास जरा तपासून पाहावा असं नितेश राणे म्हणालेत संजय राऊतांबद्दल बोलताना नितेश राणेंनी संजय राऊत यांचा उल्लेख खोचकपणे भांडूपचा देवानंद असा केलाय संजय राऊत माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत कसे पोहोचले याबद्दल आम्हाला वेब काढावी लागेल अशी ही गंभीर टीका नितेश, नितेश राणे काल म्हणाल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना सत्य परिस्थिती ही जनतेच्या पर्यंत आणि प्रामुख्याने आमच्या माता भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये चालन चालनचा जो काही प्रकार सुरू आहे त्यामुळे उद्या महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो की हे महिलांच्या मंगलसूत्रापर्यंत पोचलेले आहेत आता बोलणारा जो हा भाडुपचा देवानंद मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर यांनी थोडा आपला इतिहास पाहावा नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेला आहे याची थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल मग रॉयल फार्म गोरेगाव मध्ये काय काय होत आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मार्गाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातला मंगळसूत्राची आठवण झाली नाही दिशाग जूनला हत्या, हत्या दिशा साजन हिच नौ जून ला हत्या झाली ती तिच्या रोहन राय बरोबर ला लग्न करणार होती मग तिच्या मंगळसूत्राची आठवण आली नाही चिंता वाटली नाही म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याचा संदर्भच कळला नाही आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये ह्यांचे जीवन हाडच तुटून तु तु गेलेला आहे आणि म्हणूनच उगाच काँग्रेस उघाट आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू तु मंगलसूत्रापर्यंत कसं पोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल काही हो अगोदर लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इन्कम टॅक्स आणि इरीने फार मोठी कारवाई केली ती प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर नंदकिशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकरची होती आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेवना आहे म्हणजे हल्ली जे काय थळथयाट सुरू आहे आमच्या देवेंद्रजींवर जे काय टीका खालच्या पातळीची जे टीका सुरू आहे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवर जी, जी खालच्या पातळीची जी अमित शहाजींवर खालच्या पातळीची टीका सुरू आहे ते काय देशावरच प्रेम जे महाराष्ट्रावरच प्रेम नाही पण माझ्या मेवणा आता कधीही जेल मध्ये जाऊ शकतो माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थो रोड जेल मध्येच जाणार आहे हे उद्धव ठाकरेला कळून चुकल्यामुळे कुत्र्यासारखा भोकण्याचं का काम सुरू आहे ज्याचा स्वतःचा मेवणा भ्रष्टाचाराचा आरोपी आहे स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गँगरेप आणि मर्डरच्या आरोपी आहे हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये हो अग्रसर आहे हे लोक असे बरवटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगेन तुमच्या थोडावर पडले पसरलेली जरा पहिले थूक पहिला पुसा तुम्ही किती बरवटलेले आहात तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे बरवटलेले आहेत ते पहिले बघा आणि मग आमच्या आदरणीय देवेंद्रजींवर टीका करण्याची हिंमत करा धन्यवाद हे लोक मंगळसूत्रांपर्यंत पोहोचले आहेत कोणाला किती मुलं आहे हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का तुम्ही देशाच्या विकासावर बोला देशाच्या सुरक्षेबाबत बोला त्यावर तुम्ही काहीच बोलत असं संजय राऊत राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी ह्यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी मंगळसूत्राचा उल्लेख केला कारण देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एका मोठा भाऊ म्हणून घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की तुम्ही सावध राहा हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करताय त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोका येऊ शकतं म्हणून संजय राजाराम राऊतला सांगित तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस कारण का तू लोकांच्या आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे असंख्य उदाहरण मी देऊ शकतो मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल गोरेगाव मधल्या रॉयल फार्मचा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची कारण तुझ्यासारखा शक्ती कपूर को हा कोणी घरात घेण्याच्या लायकीचं नाहीये एवढं त्या निमित्ताने प्रकारचं वक्तव्य हो, दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत ऐकतात याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झालेलं आहे जो माणूस जाहीर पद्धतीने हाच संजय राजाराम राहू जाहीर पद्धतीने एका महिलेला घाण्याच्या घाण्याशिवाय घालतो म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिवाय घालतो तिला कस फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो तिला धमकीचे पत्र पाठवतो असे यांचे अशी उदाहरणं ज्याचे मी उल्लेख केलेला आहे रॉयल पण माहिती देतो आम्ही न्यूझीलंड हाऊसशी देतो त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये पहिले तू महिले किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय म्हणजे तुझ्या घरातल्या महिलांची तू कसा बोलत असशील त्यांना काय उपमा देत असतील ह्याचं उत्तम उदाहरण तू तुझ्या वक्तव्यातून देतोय म्हणून संजय राजाराम तरी महिलांच्या संदर्भात माता संदर्भात नावाड उघडू नये तुझी प्रतिमा शा, ही पिक्चर मधल्या शक्ती कपूर सारखी आहे तेवढे आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव तर त्याचा तुम्हाला त्रास होतो भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही तर कुठे चालणार तसही संजय राऊत तुमच्या गाण्यामध्ये गीतामध्ये जे काही उल्लेख आहे ज्याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखाने काल जो उल्लेख केला अहो तुम्हाला हिंदू धर्मामध्ये आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा असा अधिकार नाही तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेल्या नाही आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी गोळ्या केलेला आहे ना त्याला उद्धव ठाकरेचं भ्रीत वाक्यच आहे जय भावानी जय शिवाजी ताक खंडणी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणूनच मुझे हो तर ते आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे त्यांना औषध न म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषध जात जातो मला भांडावं लागत होतं असं संजय राऊत म्हणतात <coughs> संजय राजाराम चार वाजता सकाळी संडासासाठी भांडावं लागायचं असं मी ऐकलेलं आहे कारण का हा एकदा आतमध्ये बाथरूम मध्ये गेल्यानंतर तीन तीन तास बाहेरच यायचा नाही म्हणून ह्या दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये केजरीवालांचा विषय वेगळा आहे केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाहीये नाही घोटाळ्यामध्ये स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅम मुळे तू आतमध्ये जाणार आहेस ना तसंच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहेस जे आज न उद्या बाहेर निघेल जसा केजरीवाल तिथे दिल्लीमध्ये मध्ये स्टॅम्प च्या निमित्ताने आतमध्ये गेलेला आहे तसंच हा संजय राजाराम राऊत मध्ये मग आजच्या मध्ये हॉटलाइट वर बोलत बसा म्हणून हे अरविंद केजरीवाल ची बाजू घेऊ नका कारण हे सगळे भ्रष्टाचार मध्ये भरबटलेले आहेत मोदी आणि अमित शाह यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे असं सध्या आणि अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीचं सरकार हे खुनी बलात्कारी आणि दरोडेखोरांचं जे काही अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलंच नाही निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे मधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत म्हणतात मग मातोश्री पण तर हा खंडणी खोरांच्या झालेला आहे आता जिथे आमचे हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एक मोठ्या व्यक्ती वास्तव करायचा पण आजची जी उद्धव ठाकरे मातोश्री आहे ती खंडणी खोरांचा भवन झालेलं आहे म्हणून मातोश्री खंडणी या मातोश्रीचा आणि बाळासाहेबांचा काही संबंध राहिलेला नाही घर घर मोदी चालतय तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही तुमचं नमो नमो डमो डमो डम डम आहे पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत म्हणतात मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हे त्या बावळटाला कळत नसेल हा अवघात आखल्याची तारे भांडूप मध्ये बसून अगर तोडत असेल तर त्याच्या या भोकळ्याला काही अर्थ राहत नाही निवडणूक आयोग ही फार मोठी संस्था आहे काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्या अनुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते ही काय हा पा, काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होत कुठेही शिक्के मारले जातात कुठेही मतदान चुकीचं होलं जातात हा नाही हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमा अंतर्गतच चालणार आणि त्यानुसार काम चालू आहे भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे त्यांना फोटो बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणार जातं त्याचं प्रशिक्षण दिलं जातं अजित पवार एकनाथ शिंदे हे सर्व अगदी वेटून फोटो बोलत आहेत जेलवारी आता त्यांची टळी असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत संजय राऊत असे इशारा देत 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 स्वतः आखरुड मध्ये राहणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा द्यायला लागणार हो आहेत लवकरच मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून भिंतीवर लिहित वाचणार आहे आम्ही काय काय केलं आणि कसं कस केलेलं आहे म्हणून हे भ्रष्टाचाराचे आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर वोट ठेवणं हा फार मोठा आहे विनोद आहे ठाकरे स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केला आहे खरं काय तर उद्धव ठाकरे शिवसेनेकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन अशी खोटी माहिती देऊन खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे यात मला बनवा या तर रश्मी ठाकरेला बनवा याचं पद मग आदित्य ठाकरेला बनवा तिसरं नाव चौथं नाव नव्हतं म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलतायत कारण का त्यावेळेची पूर्ण मोहीम आमदारात ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे ते कोणालाच माहित नाही ना म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाचाच नाही हा आणि ह्याचा कुटुंब म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलेलं ना माझं कुटुंब माझी जबाबदारी बाकी सगळं देवाचं भरोसी असा म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांच गिरीश महाजन शेजार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी दहा होता असं मुख्यमंत्री माहिती ते का देत आहेत कारण महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे बरोबर होते आता उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी थोबाड उघडावं तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी ठेवलेलं ते विरोधकांना राजकीय प्रतिस्पर्धीना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि मग आता अगर तुमचा पाटणकर तुमचा राऊत तुमचा सर सरदेशाऊ उद्या जेलमध्ये जाईल मग नाक रगडत बसायचं नाही उद्धव ठाकरेंचे यांचे अत्यंत विश्वासो मिलिन नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहे अशी एक चर्चा आहे त्याचबरोबर भास्कर जाधव जा ही नाराज असल्याचं म्हणत जाते तेही प्रचारापासून लांब आहे मी तर ऐकलं श्रीरन पाटणकर पण सोडण्याच्या फिरात ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्क नाही म्हणजे मिलिंद नार्वरकर तर झाकी आहे श्रीधर पाटणकर बाकी आहे दिसत येणार थापा सोडून गेला दिवसामुळे बाळासाहेबांची फार सेवा केली ते थापा यांना सोडून देऊन शिंदेसाहेबांबरोबर गेलेले आहेत जयदेव ठाकरे हे उद यांनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे सुमिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेना पाठिंबा म्हणजे कळून चुकलं पाहिजे की हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बनू शकतो याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही जो ज्या थापांनी ज्या मिलिंद नार्वेकरांनी वर्षान वर्ष ह्याची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडाव्यासारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही okay,